हाय फ्रेंड्स, मी श्वेता, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज आपण या चॅनलवरची पहिली रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे सांबार वडी किंवा कोथिंबीर वडी. नागपूरमध्ये याला पुडाची वडीसुद्धा म्हणतात. खायला टेस्टी, बनवायला तेवढीच इझी. कोणीही पहिल्यांदा बनवत असेल तरी ही रेसिपी अगदी परफेक्ट बनेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मी घेतलेला आहे दोन वाटी मैदा. तुम्ही एक कुठलीही वाटी सिलेक्ट करून त्या प्रमाणातच सगळे पीठ घ्यायची आहेत. तर दोन वाटी मैदा, त्यानंतर एक वाटी बेसन पीठ. तर तुम्ही दीड वाटी मैदा आणि दीड वाटी बेसन पीठसुद्धा घेऊ शकता. यामध्ये एक चम्मच ओवा किंवा अजवायन यांनी टेस्ट खूप छान येते. एक चम्मच हळदी पावडर, चवीनुसार मीठ, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आपल्याला मोयन घालायचं आहे तेलाचं, त्यासाठी तेल आपण कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. व्यवस्थित पीठ जे आहेत ते मिक्स झालेली आहेत. मधोमध आपण हे तेल घालून घेऊया. तेल मी घेतलेलं आहे चार चम्मच, चार मोठे चम्मच. तर एवढ्या पिठाला एवढं तेल पुरेसं आहे. मोयन हे व्यवस्थितच असायला हवं, त्यामुळेच पारी जी आहे ती छान खुसखुशीत होते. तेल जे आहे ते सगळ्या पिठाला अगदी व्यवस्थित लावून घेऊया. मोयन आपलं व्यवस्थित लावलेलं आहे की नाही हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच. बघा, व्यवस्थित मी असं तेल जे आहे ते पिठाला व्यवस्थित लावून घेतीये. यामुळे पारी आपली खुसखुशीत होते. तर बघा, अशी मुठ्ठीमध्ये पीठ घेऊया. जर ही पीठ फुटलं नाही तर आपलं मोयन जे आहे ते व्यवस्थित लागलेलं आहे. आता पाण्याचा वापर करून आपण पीठ व्यवस्थित मळून घेऊया. चपाती किंवा पोळ्यांसाठी जसं पीठ आपण मळतो तसंच मळून घ्यायचं आहे किंवा भिजवून घ्यायचं आहे. अगदी सैलसर पण नाही आणि घट्ट पण नाही. तर अशा पद्धतीने आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. याला आपण थोडं तेल लावून घेऊया आणि पंधरा ते वीस मिनटं रेस्ट करायला ठेवूया. तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया, म्हणजे सांबारवडीचं सारण जे आहे ते बनवून घेऊया. तोपर्यंत आपलं हे पीठ आहे हे रेस्ट होते, झाकून ठेवूया.
तर सारण बनवण्यासाठी मी एक जोडी कोथिंबीर घेतलेली आहे, फ्रेश कोथिंबीर आहे. व्यवस्थित धुवून त्यानंतर याला बारीक कट करून घेऊया. शक्य तेवढी आपण बारीक कट करावी. सांबारवडी बनवण्यासाठी कोथिंबीर किंवा विदर्भामध्ये याला सांबार म्हणतात, तर हा फ्रेशच असावा आणि कोरडा असावा, त्यांनी पुडाच्या वडीतलं सारण जे आहे ते अगदी टेस्टी होतं. तर बघा अशा पद्धतीने मी कोथिंबीर जी आहे ती व्यवस्थित धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. फ्राय पॅनमध्ये दोन चम्मच तेल घेतलेलं आहे. यामध्ये एक चम्मच जिरे, बारीक चिरलेली हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट, चिमूटभर हिंग, त्यानंतर खसखस घालून घ्यायची आहे. एक चम्मच खसखस घातलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये दाण्याचा कूट, अर्धी वाटी दाण्याचा कूट आहे. दरदरीत कुटायचा आहे, त्याच्यामुळे टेस्ट छान येते. अगदी बारीक पावडर करायची नाही. एक चम्मच पांढरे तीळ, गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवावी म्हणजे आपले मसाले जळणार नाही. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी खोबरं किस घालून घेऊया. सुकं खोबरं आहे किसून घेतलेलं. अर्धी वाटी खोबरं किस व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खोबरं किस नेहमी शेवटी घालावं, यामुळे ते जळण्याची शक्यता नसते. लो टू मीडियमवर व्यवस्थित मसाले भाजून घेऊया. तर बघा मसाले आपले छान भाजले गेलेले आहेत, म्हणजे ऐंशी ते नव्वद टक्के. त्यानंतर याच्यामध्ये सुके मसाले घालूया. आवडीनुसार तिखट घालूया. मी एक चम्मच तिखट घातलेलं आहे. धने पावडर एक चम्मच, धने पावडर एक चम्मच, जिरे पावडर, त्यानंतर एक चम्मच साखर घातलेली आहे. आपण यामध्ये निंबूचा वापरसुद्धा करणार आहोत, तर बॅलन्स करण्यासाठी याच्यामध्ये साखरसुद्धा घालावी, चव तेवढीच छान येते. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम करावी आणि मसाले व्यवस्थित भाजून घ्यावे.
मसाले खरपूस भाजल्यानंतरच आपली सांबारवडी चविष्ट होईल. त्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये मी मीठ घातलेलं नाही आहे. मीठ हे नेहमी मसाला तयार झाल्यानंतरच घालावा, कारण कोथिंबीर जी आहे ती शिजत आल्यानंतर आकसते, कमी होते, त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण जे आहे आपल्याला ते व्यवस्थित येत नाही. तर बघा आपला मसाला जो आहे तो व्यवस्थित असा शिजल्या जातोय. तुम्ही बघू शकता कोथिंबीर जी आहे चं प्रमाण कमी होत आहे. यातलं सगळं पाणी निघून जाते. जेवढं असेल आपलं सुक सुकलेलंच कोथिंबीर घ्यायची आहे, पण जे काही पाणी असेल ते सगळं निघून जातं. तुम्ही बघू शकता मसाला आपला हा रेडी झालेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ तुम्ही बघू शकता. जेव्हा आपण कोथिंबीर टाकली तेव्हा मसाल्याचं प्रमाण जास्ती होतं आणि आता कमी झालेलं आहे, त्यामुळे मीठ हे नेहमी मसाला तयार झाल्यानंतरच घालावं. तर आपला मसाला हा तयार झालेला आहे. थंड करण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये अर्ध लिंबाचा रस घालून घेऊया. तर आपलं पीठसुद्धा व्यवस्थित असं सेट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त सॉफ्ट झालेलं आहे. तर आता आपण कोथिंबीर वडी बनवून घेऊ, सांबार वडी बनवून घेऊया. पीठ परत एकदा व्यवस्थित मळून घेऊया. एक छोटा गोळा घ्यायचा, जसा आपण चपातीसाठी किंवा पुरीसाठी घेतो. व्यवस्थित अशी पुरी लाटून घ्यावी. खूप जाड किंवा खूप पातळ अशी लाटायची नाही. तर बघा अशा पद्धतीने पुरी मी लाटून घेतलेली आहे. यामध्ये मसाला घालून घेऊया. पुरी लाटताना त्याला पिठाचा वापर करायचा नाही, त्याला पिठाची वापरची गरज नाही किंवा तेल पण लावायची गरज नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल चिकटत आहे तर त्याला थोडासा तेलाचा हात लावला तरी चालतो. तर मसाला मी भरून घेतलेला आहे. त्यानंतर अशा पद्धतीने ही पॅक करावी, म्हणजे मसाला आपला बाहेर निघणार नाही किंवा तेलामध्ये तळताना ती फुटणार नाही.
तुम्ही बघू शकता दोन्ही साईडनी मी व्यवस्थित पॅक केलेला आहे. त्यानंतर असं गोल केलेलं आहे. इथे थोडं पाणी घाल लावून घेऊया म्हणजे व्यवस्थित चिटकेल. तर बघा थोडं गोल बन करून घेऊया. तर आपली कोथिंबीर वडी तयार आहे, सांबार वडी तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने मी सगळ्या सांबार वड्या बनवून घेतलेल्या आहे. त्यानंतर आता आपण तळून घेऊया. तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. तेल मोठ्या पॉवरवर गरम करावं, त्यामध्ये सांबार वड्या टाकून घ्याव्यात आणि त्यानंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियम करावी. म्हणजे आपल्याला सांबारवडी तळताना गॅसची फ्लेम लो टू मीडियम असावी, म्हणजे आपल्या सांबारवडी जी आहे ती व्यवस्थित तळल्या जाते. जेवढं कढईमध्ये बसतील तेवढ्या वड्या आपण टाकून घेतलेल्या आहे. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत ह्या वड्या तळून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपली सांबारवडी किंवा पुडाची वडी तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.